हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. बरेच 60 नंतरचे लोकांना असं वाटतंय आपल्याला कोणी विचारत नाहीये, हां, आपल्याला कोणी आपल्याकडे लक्ष देत नाहीये, आपण सगळ्यांना नकोसं झालेलो आहोत, आपला काही उपयोग नाही, आता आपला काही काम नाहीये असं वाटत असते. आणि हळूहळू ते डिप्रेशनसारखे एका काय म्हणून मी स्थितीला जायला लागतात. असं होऊ नये म्हणून आपण आपलं जीवन सुंदर आणि सुखद आणि सहज कसं घालवायचं, त्याच्यासाठी आपण काय करावं, ह्याच्यासाठी मी आज आपल्याला 7 टिप्स देणार आहे. मी बरेच माझे मैत्रिणींना, नातेवाईकांना भेटते, त्यांचे बोलण्यातनं जे काही आलेलं आहे त्याच्यातनं मी हे सगळं काढलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे जे काही आहे तर आपण स्वीकार करायला पाहिजे. आपण आता म्हातारा झालोय, नो डाऊट, म्हातारा शब्द काहीतरी वाटतो, सिनियर सिटीजन झालोय, हां, हे आपल्याला मान्य पाहिजे. मग त्याच्याशिवाय कित्येक वेळेला सून वेळ देत नाहीये, मुलगा बिझी आहे, फोन पण करत नाहीये. नाही अहो, त्यांना वेळ नसेल, ते बिझी असतील. परवा माझी एक मैत्रीण तर म्हणाली, तिचा मुलगा दुबईला असतो, तिचे मिस्टरांचा म्हणजे मुलाचे वडिलांचा वाढदिवसाचे दिवशी तरी त्यांना हॅपी बर्थडेचा फोन येईल ही अपेक्षा होती. वाढदिवसाचे दिवशी सुद्धा मुलाचा फोन आला नाही म्हणून ती खूप अशी दुःखी झालेली होती. ती म्हणाली, बाकी दिवशी नको, ॲटलिस्ट ते दिवशी आम्ही रात्री 12पर्यंत जागे होतो म्हणाली, आता फोन येईल त्याचा, आता फोन येईल म्हणून, पण त्याचा काही फोन आला नाही. माझं म्हणणं काय, अपेक्षा ठेवायच्या नाही. अहो, ते बिझी असतील, त्यांचे त्यांचे कामात गुंतले असतील, असू द्या, कुठेही असू देत, सुखी राहू देत म्हणायचं. आणि आपण अपेक्षा ठेवायची नाही. आपल्याला विचारावं ते, आपल्याला हॅपी बर्थडे म्हणावं किंवा कसे आहात म्हणावं नाही. पहिला आपण जरासं तटस्थ राहायला शिकायचं. दुसरं, स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यायला शिकायचं आणि स्वतःची खुशी स्वतः शोधून घ्यायची. नाही ते काही लोक म्हणतात, ओ काय 9 वाजलं तरी अजूनही उठलं नाही कोणी, चहा मिळालं नाही. अहो उठून चहा करून घ्या ना, काय ते चहा करून घ्या, छानपैकी गॅलरीत बसा, पक्षी बिक्षी चिवचिव करत असतात, एन्जॉय करत प्या. सुनेनंच उठून करून द्यावा चहा, कशासाठी आपण करायचा. त्यामुळे अशा काही अपेक्षा ठेवायच्या नाही, बिलकुल ठेवायच्या नाहीत. अहो माझ्या घरात सकाळचा चहा तरी बरेच वेळेला मी करते. माझा मुलगा पण लवकर उठतो, मी पण लवकर उठते, त्यामुळे सुनेला मग दिवसभर असतेच की तिला, त्यामुळे आम्ही तिला उठवत नाही. त्यामुळे मी आपला चहा करताना तिचाही चहा करून ठेवते, सकाळचा पहिला चहा एवढा, नंतर सगळं ती करत असते. त्यामुळे बरेच वेळेला पण मला ह्याचं काही वाटत नाही आहे. काय ते आम्ही उठतो किंवा मी जागे असले की मुलगा येऊन हाक मारतो, आई जागे आहेस का, चहा करून देतीस का? हो म्हणतो, आम्ही चहा करतो, दोघंही चहा घेतो. त्यामुळे आपण अपेक्षा अशी ठेवायची नाही. आपण स्वतःची खुशी, स्वतःचा आनंद आपण स्वतः शोधायचं. देवळात जावा किंवा तुम्हाला काय आवडते, सकाळचं वॉकिंगला जातात ते तर जावा, काही स्वतःला होतं एवढा स्वतःचा आनंद आपण स्वतः घ्यायचा, दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही. स्वतःची जबाबदारी स्वतः घ्यायची. नंतर तिसरं, बरेच लोकांचं मी ऐकले, अहो एवढे कष्ट उपसले, मुलांना मोठं केलं, आज आता ते विचारायला नको का, विचारत नाही बघा. अहो ते काही आपल्याला सांगितलं होतं आमच्याकडे बघा आम्हाला मोठं करा म्हणून, नाही. आपल्याला पण ते आनंद मिळाला का नाही? मुलांना जन्माला घालताना, त्यांना मोठं करताना आपल्यालाही खूप आनंद मिळाले. आपण आपले आनंदासाठी आपली ड्युटी आनंदानं प्रेमानं केलेली आहे. त्यामुळे आपण हे सगळं केलं म्हणून तेही आपल्याला परतफेड करावी अशी पण अपेक्षा ठेवायची नाही. आपण केलं आपली ड्युटी, ते करू देत, ती त्यांची ड्युटी. केलं नाही तरी काहीही वाईट वाटून घ्यायचं नाही. आपण आपलं कर्तव्य केलेलं आहे, ते करायचं नाही तर त्यांचं कर्तव्य त्यांचे हातात.
आणि पुढचं एक गोष्ट मला खूप जाणवली म्हणजे काही लोकांना वाटत असते, अहो त्यानं मला नमस्कार केला नाही. आपल्यात कशी पद्धत असते, मोठी माणसं घरी आली, घरातनं जाताना आपण नमस्कार करतो. त्यानं मला नमस्कार केला नाही किंवा तो भेटला तरी त्यानं मला काही बोलला नाही, लक्ष दिलं नाही माझ्याकडे. अहो त्यांचा मूड नसेल, ते काहीतरी बिझी असतील म्हणून केलं नसेल. बिलकुल मना लावून घ्यायचं नाही असल्या गोष्टी. त्याचं लक्ष नसेल, त्याच्या डोक्यात नको ते काहीतरी विचार असतील, मग काय त्यानं केलं नाही त्याला बिलकुल मनाला लावून घ्यायचं नाही, तर काहीही मनात ठेवून घ्यायचं नाही. अहो साध्या साध्या गोष्टी. परवा आमचे एक मामे सासरे म्हणत होते, आमचा पुतण्या त्यांना भेटल्या वेळेला, अहो पाया पडला नाही की हो, पाया पडायचं सोडून हातात हात घालून मला शेकहँड देतो, कसा हा तो आजोबा म्हणून. अहो हल्लीची पिढी आहे, कशाला तुम्ही त्यांना पाया पडला नाही, कशाला मनाला लावून घेता. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी बिलकुल मला त्यांना आवडलं, त्यांचे संस्कार असले ते नमस्कार करतील, केलं नाही त्यांचे संस्कार नाही, त्यांना ते संस्कार नाहीत म्हणायचं, सोडून द्यायचं. आपण बिलकुल मनाला लावून घ्यायचं नाही. पुढचं प्रत्येक वेळेला मी सांगते तर learn to forgive yourself and others. आपल्याकडनंही काही चुका झालेल्या असतील पास्टमध्ये, ते आपण विसरून जायचं. इन the same way दुसरं कोणी तुम्हाला काही केलं असलं तरी तर पण फॉरगिव्ह करायचं, विसरून टाकायचं. तुम्ही म्हणाल अहो एवढं मोठं त्यानं मला हे केले, माझ्यावर खूप मोठं संकट आणले, खूप मला दुःख दिले, त्याला कसं सोडून द्या म्हण. अहो तो विचार सोडून द्या ना, तो माणूस आवडत नाही ना ते तुम्हाला, नका बोलू नका त्याच्याशी, कॉन्टॅक्ट ठेवू नका, पण त्याचा विचार तुमचे डोक्यात सुद्धा येता कामा नये. त्यामुळे ते सगळ्याला बाहेर काढायचं. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सर्वांना सांगते, तुम्ही कधी केली नसेल आजपर्यंत, पण आजपासून करायची. स्वतःची दोस्ती स्वतःशी करायची. तुम्ही बाहेर भरपूर तुम्हाला मित्र मैत्रिणी होते असतील, पण आज आता वयोमानानं तुमची भेट होत नसेल, मग स्वतःच स्वतःचं मित्र बनायचं.
विचारपूस करायची स्वतःची. किंवा तुमचे आवडते छंद काही असले तरी, कोणाला पुस्तकं वाचायला आवडते, कोणाला गार्डनिंग करायला, झाडं, फुलं, फळं आवडते, किंवा तुम्ही काही काम करत असाल तरी ते कामावर प्रेम करा ना, तर काम प्रेमानं करा. त्यातनं तुम्हाला पैसा मिळू देत न मिळू देत, that is not important. जे काही तुम्ही करता तर काम अतिशय प्रेमानं करा, त्या कामाला तुमचं मित्र बनवा. आणि शेवटचं, प्रेझेंटमध्ये, वर्तमान काळात जगायचं. नाही ते सारखं म्हणायचं नाही, अहो आम्ही लहान असताना असं होतं, पूर्वी असं होतं, मी अमुक अमुक केलं. नाही, बिलकुल विसरायचं सगळं. आत्ता आज काय आहे, आजचे जगात प्रेझेंटमध्ये जगायचं. हे सगळ्या गोष्टी मी स्वतः वापरते म्हणून मी सांगते. बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत, आमच्या गप्पा टप्पा होतात, बोलणे होतात, तेव्हा ह्या बऱ्याच गोष्टी ह्यातल्या येतात. नो डाऊट मी त्यांना काय सांगायचं तर सांगते, पण आपण हे सगळं जरासं फॉलो केलं तर आपण सुखी आणि आनंदी राहतो. शेवटी हे बघा, आपलं पुढचं आयुष्य केवढं आहे कोणाला ठाऊक. काही क्षण आहेत, दिवस आहेत, महिने आहेत, वर्ष आहेत, आपल्याला माहीत नाही. म्हणूनच आपण आनंदी आहोत. त्यामुळे देवानं आपल्याला किती आयुष्य दिलेलं आहे तेवढे दिवस अतिशय आनंदानं, सुखानं राहायचं आणि आपण राहताना दुसऱ्यालाही तो आपण द्यायचं. Have a good day.